गजर किर्तनाचा.
संत महात्म्यांच्या जीवनातली क्रांती त्यांनी एरझार संपवली, ही त्यांच्या जीवनातली क्रांती आहे. याचं कारण काय? संत महात्मे जन्माला हवं तेव्हा येतात आणि हवं तेव्हा या जगाचा निरोप घेऊन जातात. तुम्ही नाथ महाराजां पैठणला कधी आलात? आलंय का कोणी इथं बसलेले महिला मंडळ, पुरुष वर्ग पैठणला कोणी आलेत का? तुम्ही एकटे आलेत? तुम्ही आले होता. जुन्या वाड्यात येऊन बघा, जुन्या वाड्यात नाथ महाराज आहेत. नाथांचा वाडा आहे जुना, ट्रॅक्टरच्या ट्रायलीला ट्रायली लावून जाईल असे नाथांच्या जुन्या वाड्यातलं भिंती बाबा. हा, आताच्या भिंती म्हणजे यमुना अक्कानी खिळा ठोकान सुमन अक्काच्या घरात जावं, यमुना अक्काच्या खिळाला सुमन अक्कानी तेलाची कॅन लावावी, यमुना अक्कानी तिचा खिळा काढून घ्यावं, सुमन अक्काची तेलाची कॅन लवंडून जावं. ही आताची श्रीमंती, पण ती नाथांच्या जीवनातली श्रीमंती आहे. भिकारी जरी आला तर तो सोन्याच्या ताटात जेवायचा, ही नाथांच्या जीवनातली श्रीमंती आहे. नाथांची प्रापंचिक श्रीमंती गडगंज होती, पण आध्यात्मिक श्रीमंती ऐका. अभीर गुलाल अभीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे
माझा सखा पांडुरंग.
उधळीत बाबा अबीर गुलाल उधळीत
रंग रंग रंग,
नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग,
नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
उंबरठासी कैसे
शिव आम्ही जातीहीन, उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही लीन, पायरीसी होऊ दंग गावोनी अभंग. विठ्ठला माय बापा, पायरीसी होऊ दंग गावोनी अभंग.
वा.
वा वा, गोड.
गजर किर्तनाचा.